ए
ए ए तिकडं कुठं निघाली का?
पवाय जायले मी.
कुठे पावाय जायली? हो इकडे साईडला पावाय जायली.
काय
ही पाणी थोडं आहे होय, पवाय निघायला लागली.
मला शिकव की पाणी पवाय पाण्यात.
हा शिकवा की तुला आहे का का तुला काय कळतंय का?
हो
पोटामध्ये बाळ बीळ आहे आणि लागली पवायला निघाय.
मग काय होतंय?
काय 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 होतंय सांगाय तुला?
तुम्ही मला शिकवा पवायचं.
जास्त नाही, लय खोल पाणी आहे बाई. होय का?
असू द्या की तुम्ही हात घ्या.
काय धुणं धुवायला का काय आलीस?
धुणं धुवायला आले.
हा मग इकडे हो धुणं धु.
मला पोवायचं मला पोवायचंय.
इथं बघ काय दुसरे धुवायला लागले धुणं.
बघा पाणी किती चांगलं आहे.
हम्म पाणी चांगलं आहे. काय बंद आहे पाहुणे म्हणून आंघोळ नाही केली
आंघोळ नाही केली
कसं तुला कळत नाही का? लहान लेकरांनी कशी कळते?
पण मला लय पोहू वाटतंय वा.
मला लय पाहू वाटतंय ला इकडे होतं धुणं धु.
मी अजून मी पोहलेच नाही एकदा बी.
हम्म तुझ्या मम्मी पप्पाच्या इकडे यायचे की पाहून शिकून माझ्या कशाला राशी लहान लागली काय?
मी त्यांना रोज म्हणायचे पप्पा मला पोहाय शिकवा की, शिकवलेच नाही त्यांनी.
हम्म शिकली नाही. इकडे होतो ना तू, चल.
चला चला
ए महागारी उन्हात रपकी देईन.
चला की शिकवा.
कुठं शिकवा? हो इकडे.
मी जाऊ का मग?
हा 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 हो इकडे बाजूला.
जाऊ मी? देऊ का तुम्हाला?
हा धू लागली लागली. कशाला तिकडून नाही येत नाही का तुला पव पवायचं शिकून? मम्मी पप्पाला म्हणायचं शिकवा मला लय पवायचं.
त्यांना शिकवलंच नाही तर मला
हा मग माझ्या राशीला आणते काय?
तुम्हाला काय होतं शिकवाय मग?
हा तुम्हाला काय होतं शिकवा?
लय
तुला कळतंय का?
जावा तिकड, धुऊ द्या धुणं.
थोडं तरी कळतंय का नाही? हा
धुऊ द्या धुणं, जावा.
धुवा धुणं मग धुणं धुवायचं. मला माहिती होतं असं आधी कुठं करशील म्हणून सोबत आलोय. थोडा सुद्धा तुला दिमाग नाही ना.
श्याम बी आणायचं की मग शिकवायला.
हम्म आणि बुडल्यास बिडल्यास त्याच्यात ते पाणी कमी आहे वय.
तुम्ही हात की मला शिकवाय.
तुम्ही हा शिकवाय करून शहाणे आहेस की जाईल नीट त्या मोठ्या पाण्यामध्ये.
नाही.
काय नाही मार खायचा आला काय की तुला? ए ए हो इकडे इकडे पाणी एवढं मोठं आहे.
ए पडचाल रा.
हो इकडे.
ते खोल नाही व पाणी.
तुला इकडे हो म्हणलं ऐकवतंय का?
पवाय शिकायचंय आम्हाला.
तुला सांगायचं का?
शिकवा की व.
आम्हाला पवाय शिकवा की, शिकवा की.
ले ले
इकडं हा का इथं इथं झोपायचं. हा गोट गोट्या एवढ्या पाण्यामध्ये झोपायचं.
हा
शिकता तुम्ही इथं इथं झोपा. हा काय फटाफट तुम्हाला सांगतो. ही पोरगी बी तसली पागल.
हा.
बघ बरं कशी करायची ती पोरं तू.
करू द्या त्यांना बी पाहू वाटायले.
हा कर हो आता लागले सांग. धुणं गपचीप धुवायचं व्हायचं घरी ती नाही हवाय. तू तसं केल्यास लेकरं काय करते ना?
देऊ का नका धुणं? जाऊ सांगा
नाही पाहू काय आधी धुणं सोडून दे आणि पवत बस.
खरं.
हा
आ
मला माहिती आहे कसं पोवायचं ते.
हम्म
दाखव बरं.
असं मांड्या हलवायच्या नुसत्या.
हा
<laughs> मांडी हलवायच्या.
मग जातो.
पाहू बरं एकदा.
शहाणा हो तू.
तिकडं तिकडं जा बाजूला, कपडे काढून ये.
काय ए हा नका दुखून येत असतंय.
जा तिकडं.
काय बी कशी शिकते का?
पाहू द्या की लेकराला.
मार खायचा आला काय? लावा लागतंय काय तुझ्या मम्मी पप्पाला फोन?
काय मम्मी पप्पा मम्मी पप्पा काय करणार आहेत ते मला?
हा आधी का आणते का माझ्या राशीला काहीतरी? ती कमी आहे पाणी इकडं. ते सगळं पाणी किती भरलेलं दिसायला लागले इकडे, आणि त्याच्यामध्ये निघाली पवायला. पावसाळ्यानं सगळं पावसानं सगळं फुल भरलंय. गपचिप धुना धु आणि हाल घरी.
इकडे इकडे
नाटकाला लावायला लागली पवायच्या बिवायच्या म्हणले तर मग खातीन मार बीर. काय सांगतोय?
नाही पवत जावा.
जावा. त्याच्यामुळे चालू आहे. आई मला म्हणली जा मागून, ती पोरगी आहे सरकारी, म्हणली जा तिला बघ, ना तर जायली होती का नाही त्या खोल पाण्यामध्ये? होय
नाही नाही लय खोल एवढंच आहे कमरा बसत.
कमरा एवढं नाही, ती डोक्याच्या वरी आहे.
अहो कमरा इतकंच आहे व.
मग तुला कळतंय का? थोडं तरी कळत असते हे करता का? पवाय नसता जाऊ लगे.
बर नाही जात.
हम्म नाही जा.
तिकडे बघा ते लेकरं पडते ते बघा.
ह पडते नाही शिकव की अजून तू. ए ए बाहेर वाहना तर लय मारीन बघा. लेकरा शिकव ना तू, म्हणजे नाही पवायचे. हा
मला येत नाही लेकरांना काय.
मग शिकवायला लागलीस ना तू त्या पाण्यामध्ये जायला लागली, खोल पाण्यात तिकडं, आणि पवायचं म्हणायला लागली. हा
मला येत नाही व.
मला येत नाही आता पाण्याकडे गेली, आता उद्यापासून इकडे यायची नाही दोन दोन वड्याला.
घरी पाणी आहे का?
हो हाय तिथं आडामध्ये आपल्या इथं.
मग काढून द्यायचं मला येत नाही काढाय.
हो देतो.
काढून देताव का?
मला म्हणलीस का मनाने इकडे आलीस ना? मनाने आधी कुठं करायचं नाही काय बी. दुखणे बिकणे आहे तर पुन्हा राशीला लेकरायली तुला खबर का नाही काय?
मी का भिजले का पाऊस ह्याच्यात?
आहान केवढी म्हणजे वीस तीस तिकडे जायली होतीच ना. जा पलीकड धुणं राहू दे आणि पाहू आधी. आंघोळ आणि गेली सकाळी. तिकडे बघ, जा जाऊन तिकडे पाहू, जा पाहू.
खरं का हो?
हो जा की खरं. तिकडे तवा सगळे काठी घेऊन येतो मी.
धुणं झालं का धुवायचं लाट्या?
हा आणि पुन्हा काठी घेऊन येतो मी, तुला सांगतो कसं जायचं असतं ते. ए ए गपची बसा. काल का काल करा काय व्हायला? ए ए त्यासाठी आलाच का? हो बाहेर बाहेर हो ना तर मार खाता. अरे त्यांनी हान का हान काय आणलं आणलं जातं लेकराच्या सोबत? होय
तिथं आले तर माझ्या मागं.
तो थोडं तरी हे का सुमार?
घरात निरमा माझं सगळं हाय.
काय ग निरमा टाकलास माझा सगळा वाहून. तू काय का मग काय सगळं पा- पाणी पाणी केलंय निर्म्याचं माझ्या.
हा का माझी त्या पोराला आणलंय सोबत, एकटी तर यायचे ना.
एकटी यायचं की ग तू सगळ्याला कशाला घेऊन आली कोपऱ्याला?
ते ते पोरं लागेल. ए ए, बाहेर व्हा म्हणजे ऐकू का तुम्हाला? हो बाहेर लवकर घरी आला.
मया मया
हा आणखीन काहीतरी राशीला. हो घरी चल. झालं का तुला? नाही झालं?
झालं थोडं थोडं आईनं घरी देऊन टाकलेलं.
आणि पाहू ना मग. हा हा नवडी त्या पाण्यात काय का पवाय निघाली लगे.
टाकू का?
थोडं सुद्धा सुमार नाही वा तुला. उद्यापासून इकडे यायचं नाही बघ पाण्याकडे.
नाही येत. चला
हा नाही चला
यायला का नाही तुम्ही?
यायला लागलो ना
चला
पाण्याकडे बिण्याकडे दिसले उद्या यायला लागली मरणाचं मारीन. हा आणि काय दोन दोन कपडे घेऊन आलते का एवढे एवढीच नाही नाटकं करून पाण्यामध्ये भिजण्यासाठी?
मला लय येऊ वाटलं हो.
लय तुझ्या हो का नाही? हो पाण्याकडे हो नको.
हात देऊ द्या की.
हा हा जा घरी.
हे निर्म्याचा हात आहे.
निर्म्याचा हात आहे.
ए, कपडे कपडे कसे आले तर?
चाल. ए किती हे पाणी काय थोडं आहे होय, वाया लागलेलं लेकराला घेऊन येते इकडं. थोडं बी कसं कळत नाही का तुला? एवढी बालिश हे यायचं काय? ते लेकरा बघ कशी धिंगाणा घालायचं. ए, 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 बाहेर म्हणजे ऐकू येत नाही.
ए, बाजूला व्हा तुम्ही.
आणखी आलो सोबत पुन्हा बोल. लेकराला सोबत आणि ते हो बाहेर चल. त्यांनी घेऊन हो बाहेर. हो हो
चला.
अय हो रे बाहेर. होय का?
ए, चला ना.
हो बाहेर चला.
आहा.
आता इकडे येऊ नको. हा हा चल निघ, चल निघ.
नाही येत. चला निघायले.